मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातून प्रश्नातील शब्दासाठी अनेक वचनी शब्द निवडा. औषधालय, ए औषधालय, बी औषधालयी, सी औषधालये, डी औषधाश्रम. उत्तर आहे सी औषधालये अनेक वचने आहेत. पुढचा प्रश्न, दिलेल्या शब्दाचे अनेक वचन शब्द ओळखा. तारीख, ए तारखा, बी तरीख्या, सी तारीख, डी तारीखा. उत्तर आहे ए तारखा. पुढचा प्रश्न, अनेक वचनी शब्द निवडायचा आहे. छत्री, छत्रीचा अनेक वचनी पर्याय पाहूयात. ए छत्री, बी छत्र्या, सी छत्रे, डी छत्र. उत्तर आहे बी छत्र्या. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातून प्रश्नातील शब्दांसाठी अनेक वचन शब्द निवडायचा आहे. इस्पितळ, ए इस्पितळे, बी इस्पितळी, सी इस्पितळात, डी इस्पितळा. उत्तर आहे ए इस्पितळे. पुढचा प्रश्न, दिलेल्या शब्दाचे अनेक वचन शब्द ओळखा. युवती, पर्याय पाहूयात. ए युवत्या, बी युवती, सी युक्त्या, डी यापैकी कोणतेच नाही. उत्तर आहे बी युवती. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, कोणते शहर राजवाड्यांचे शहर म्हणून ओळखले जाते? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. आपलं नाव कमेंट करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना आणि विद्यार्थ्यांना पोलीस भरती, तलाठी भरती, विविध स्पर्धा परीक्षेसाठी असे व्हिडिओ उपयुक्त आहेत. प्लेलिस्ट पाहून घ्या.